बुंदीचा लाडू खायचा आहे पण बुंदी पाडायला जमत नाही, तर चला सांगते एक ट्रिक. ही आता बाजारामध्ये तयार बुंदी मिळतात, त्याचे लाडू कसे बनवायचे ते चला सांगते. ही अर्धा किलो बुंदी तयार आणली आहे. त्यासाठी 400 ग्रॅम साखर घ्यायची आहे, तूप, लिंबाचा रस, जायफळ वेलचीची पावडर घ्यायची आहे. यासाठी आपण पाक कसा करायचा ते पाहूया. पातेल्यामध्ये 400 ग्रॅम साखर ओतायची. साखर भिजेपर्यंत त्यात पाणी घालायचं. तुम्ही बघू शकता अगदी साखर भिजेपर्यंतच यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्ही एकसारखं याला ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता या पाकामध्ये ही साखर पूर्णपणे विरघळून द्यायची आहे. बघू शकता तुम्ही साखर विरघळत आहे. तुम्ही असे लाडू नक्की ट्राय करा. जर तुम्हाला बुंदी पाडायला जमत नसेल तर बाजारात अगदी सहज तयार बुंदी मिळते आणि ती खूप छान असते. आता पाक तयार होत आलेला आहे. आता पाक झाला आहे का ते कसा चेक करायचा ते पाहूया. बशीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पाक हा सोडायचा आहे, मग त्याची गोळी तयार होईल. आपला पाक झालेला आहे. आता त्यामध्ये तूप, वेलची पावडर, लिंबाचा रस हे सर्व घालून मिश्रण एकदा ढवळून घ्या. चांगल्या पद्धतीने ढवळून घ्या. मग त्यामध्ये बुंदी टाका. आता ही बुंदी एकसारखी मिक्स करून घ्या, जेणेकरून सगळा पाक त्या बुंदीला लागेल. तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा आणि ज्यांनी कोणी केले असेल हा व्हिडिओ पाहून तर त्यांनी मला लगेचच कळवा कसे झालेत तुमचे, आणि काही चुकलं असेल तरीही कमेंट करा. तुम्ही बघू शकता एकसारखं असं हलवायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यावर तुम्ही 15 मिनिटांनी उघडून बघा आणि हलवून घ्या. लाडू बांधायला येत असतील तर ते बांधून घ्या. हे माझे तयार झालेले आहेत. हे असे किती छान सुरेख लाडू होत आहेत बघा. अगदी परवडेल अशा बुंदीचे लाडू तयार होत आहेत. खूप छान लागतात हे पण लाडू, जर लिंबाचा रस त्यात घातल्यामुळे. अर्धा किलोच्या बुंदीच्या लाडूमध्ये जवळजवळ 36 लाडू होतात. तुम्ही बघू शकता किती सुरेख लाडू झालेले आहेत. आता हे लाडू तुम्ही कधीही खाऊ शकता. तुम्हाला कधीही बाजारात मिळतात बुंदी.
किती सुंदर लाडू झालेले आहेत तुम्ही बघू शकता. दिवाळीसाठी माझे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही लवकरात लवकर तयार करा.